तपोवन परिसरात आहे. एकदा हा परिसर बघा. हेच ते तपोवन आहे जिथे प्रभू श्रीरामांनी वनवास काढला, जिथे लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं. इथून 400 मीटर अंतरावरती जागा आहे. आता हा तपोवन परिसर पूर्ण वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. म्हणजे ही खूण, ही जी मार्क केलेली या झाडावर, या मार्किंगमुळे आता या तपोवन परिसरात तणाव सुरू झाला ज्या दिवशी ही मार्किंग झाली. कारण या मार्किंगचे कारण म्हणजे नाशिक नगरपालिकेने 1800 झाडं तोडण्याचा निर्णय घेतला. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू संतांना राहण्यासाठी इथे जागा करावी म्हणून हे झाडं कापण्यात येणार. हे खूप मोठ्या परिसरात पसरलेले आहेत झाडं आहेत लांब लांबपर्यंत. आता ते कापण्यात येणार आहेत. आता त्याला विरोध चालू आहे. आज देखील इथे मोलकरीण संघटना आलेली विरोधासाठी. असा अनेक स्तरांवर विरोध चालू आहे. खूप संघटना आता रोज इथे चक्कर मारतायत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत आहेत या झाडं वाचवण्यासाठी. आणि इथून बघू शकता तुम्ही अजून थोडंसं लांब जेवढे दिसेल तेवढे झाडं कट होणार. व्हिडिओमध्ये दिसतं तिथपर्यंत कट होणार आहे. आत्ता हा परिसर बघा किती सुंदर दिसतोय, पण हे सर्व काही कट होऊ शकते. आता त्याला विरोध चालू आहे. नगरपालिकाही ठाम आहे की त्यांच्याकडे पर्याय नाही कापल्याशिवाय. आता काय होतं ते बघू, पण हा परिसर एकदा बघून घ्या. हे सर्व कट करणार. इथे वेगवेगळ्या संघटना रोज येतात, ॲक्टिव्हिटी करतात, विरोध दाखवतात. सयाजी शिंदे देखील आले, त्यांना आता अजित पवारांनी देखील पाठिंबा केला आहे. आता काही दिवसात समजेल काय होतं. या आता मोलकरीण संघटना आलेल्या आहेत एकत्र विरोध दाखवताना. इथे जात धर्म काहीच नाही आहे. आणि हेच असे झाडं होते ते, ही अशी मार्किंग होती. टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आली की झाड कट करणार आहे आणि तिथून हा वाद सुरू झाला. आणि असे झाडांवर वेगवेगळ्या प्रकारचे असे पोस्टरही लावलेत, श्रीराम लिहिले. हाच तो सर्व परिसर जो कट होणार आहे. काय होते त्याचे आता अपडेट आम्ही तुम्हाला लवकरच देऊ. पर्यंत धन्यवाद.